अरे तू gupcup बनवली?
हो.
मी तर मॅगी बनवली आज.
आता मॅगीचं कसं करायचं?
एक काम करू, gupcup मध्ये मॅगी टाकून देऊ.
हं. चांगलं लागेल?
करून पाहू.
काही हरकत नाही, चला नवीन पद्धतीनं मॅगी gupcup.
बी झालं का?
हं, खाऊन बघ बरं.
हम्म, चांगला झालाय.
हो का?
हम्म.
चल मग आता मॅगी गुपचूपच खायचे.
हो.
उन्हाळ्याचे दिवस चालू झाले आणि मुलं घरी आले आहे आणि त्यांना चटपटी असा पदार्थ पाहिजे, म्हणून आज मी तुम्हाला एक सिंपलची चटणी करून दाखवणार आहे. इथे पुदिना घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घ्यायचं आणि एक मिरची टाकायची आणि ते आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता त्यामध्येच आपल्याला चिंचेची कोळसुद्धा टाकायची आहे, थोडासा चाट मसाला टाकायचा, काळं मीठ टाकायचं आपल्याला आणि भरपूर असं पाणी टाकायचं त्यामध्ये, किंवा तुम्ही थंड पाण्याचासुद्धा त्यामध्ये वापर करू शकता. आणि नंतर आईस टाकायचे आपल्याला. आता इथे मी गुपचूपचं असं पाणी करून दाखवत आहे, खट्टा मिठ्ठा, आणि खूप सुंदर लागतं हे पाणी प्यायला. आणि नंतर मग त्यामध्ये किंचित थोडासा गूळ टाकायचा, कारण आपण चिंच टाकली आहे ना, सेपरेट काही मी केलं नाही, पूर्ण एकत्रच असं पाणी केलेलं आहे. नंतर काय करायचे, बटाटे उकळायला ठेवले होते आणि त्याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे आणि मॅश करून घ्यायचे, किंवा तुम्ही किसणीने सुद्धा किसू शकता. पूर्ण असं प्लेन व्हायला हवं असं आपल्याला बटाटे बिलकुल बारीक करून घ्यायचे, चोपडे झाले तरी चालेल प्लेन. आणि आता हे विकतचेच मी गुपचूपचं पाकीट आणलेलं होतं आणि तेल गरम करायला ठेवलं. सुरुवातीला एक टाकून बघितला, पण छान झाला. मग नंतर काय केलं मी, दुसरेसुद्धा भरपूर त्यामध्ये टाकले आणि तळले. हे विकतचेच असतात ना, हे खूप छान लागतात, म्हणजे जास्त घरी मेहनत करायची काही आपल्याला आवश्यकता वाटत नाही आणि झटपट होता होतात. आता आलू तर आता इथे मॅश करून घेतलेले आहे. मुलगा वाट बघत आहे केव्हा होते काय म्हणून. इथे मी सर्व तसेच आता gupcup तळून घेणार आहे. इतके सुंदर फुगतात ना ते की काही विचारू नका. जसं आपण कढईत टाकतो ना तसेच असे छान फुगतात. बघा इथे तुम्हाला मी व्हिडिओ दाखवत आहे, थोडा व्हिडिओ माझा कटलेलासुद्धा आहे, पण काही हरकत नाही.
आणि अशी मी एका प्लेटमध्ये सगळं काढून घेणार आहे. बघा जसे बढिया मस्त चेंडूसारखे असे झालेले आहे, असं वाटते की नुसतेच खायला हवे. आता आलू असे मॅश केलेले आहे, त्याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे, चाट मसाला टाकायचा आपल्याला आणि बघा हा चाट मसाला टाकायचा आणि नंतर बाकीचे जिन्नस त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. मीठ टाकायचं आहे, तिखट टाकायचं आहे, जिरा पावडरसुद्धा आपल्याला टाकायचं आहे आणि जे आपण पाणी खट्टा मिठ्ठा पाणी केलं होतं ना ते पाणी आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. आता इथे आपले गुपचूप बढिया झालेले आहे, मस्त झालेले आहे. आणि आता त्यामध्ये आपल्याला बस बिलकुल होल पाडायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला बटाट्याची भाजी सुरुवातीला टाकायची आणि कांदे मी बटाट्याच्या भाजीतच टाकलेले आहे आणि पाण्यापुढून असे मस्त खायचे, एक नंबर होतात. आणि घरी केले तर कसं भरपूर खायला भेटतात नाही का. तर नक्की तुम्ही करून बघा. हे गुपचूप खूप छान झालेले आहे, मी तर खात आहे, तुम्ही केव्हा करता नक्की करून बघा अशा पद्धतीने. आणि याचा खट्टा मिठ्ठा पाणी तर खूप सिंपल पद्धतीने केलेलं आहे. आता मुलांनी असं मॅगी केलेली आहे, तो मॅगीसोबतच खाणार आहे. आता मॅगीसुद्धा वाया जाणार होती, मग तो म्हणाला की मी गुपचूपमध्ये टाकूनच खाते बा, तर ते पण करून बघितले आणि खूप छान लागतात तसेही, कारण मुलांना मॅगी तर आवडतेच. चला नवीन प्रकार काहीतरी गुपचूपचा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त का आनंदी राहा. धन्यवाद.